हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे शराज हाऊसमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? दिवसाची अशी छान सुरुवात झालेली आहे. काल ऑफिसवरून घरी येताना गुड्डूच्या पप्पांनी तिच्यासाठी द्राक्षे आणि ॲपल्स घेऊन आले होते. तर सकाळच्या नाश्त्याची ही तयारी चालू होते. एकीकडे चहा हा उकळत ठेवला होता, तसेच दूधही तापण्यासाठी ठेवलेले आणि राजविकालाही तयार केले होते स्कूलला जाण्यासाठी. तिची आज खूपच अशी गडबड चालू होती, चल ना लवकर. आज स्कूलमध्ये तिच्या प्रजासत्ताक दिन हा होता, त्यासाठीच ती हे झेंड्याचा फ्रॉक घालून तयार झाली होती आणि स्कूलमध्ये जाण्यासाठी निघाली होती. शाळेमध्ये जाता जाता आम्ही तिच्यासाठी एक दुकानातून झेंडाही विकत घेतला आणि तो पाहून ती एवढी खुश झाली आणि तो घेऊन अशी काही मला दाखवत ती चालली होती. आज स्कूलमध्ये रिपब्लिक डे निमित्ताने तिचा डान्सही होता आणि असे बरेचसे प्रोग्रॅमही त्यांनी अरेंज केले होते. त्यासाठीच तिला हा फ्लॅग हवा होता आणि या ड्रेसमध्ये ती एवढी सुंदर आणि क्यूट परीसारखी दिसत होती. बघा तुम्ही तिचे फोटो बघा. खूप छान प्रकारे त्यांच्या स्कूलमध्ये हा डे आज सेलिब्रेट केला. स्कूलमध्ये आज जे काही आपल्या देशासाठी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, तसेच जे थोर व्यक्तिमत्व होते त्यांचे लहान लहान मुलांना तसेच ड्रेस घालून बोलवलेले. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, शिवाजी महाराज, जिजाई अशा अनेक थोर व्यक्तिमत्वांच्या बद्दल त्यांना थोड्याशा माहितीही देण्यात आली आणि या सगळ्या वेषांतरामध्ये सर्व मुलेही खूप छान आणि सुंदर दिसत होती. स्कूलमध्ये अशा प्रकारे छान असा हा कार्यक्रम करण्यात आला. यानंतर सगळ्या मुलांचे फोटोज वगैरे काढले आणि राजविकाचाही डान्स आला. मग आज तिला घरी आणण्यासाठी तिचे पप्पा स्कूलमध्ये जाणार होते. मग तोपर्यंत इकडे सर्व घरातली कामे मी उरकून घेतली होती आणि जेवण वगैरे करून त्यानंतर आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो. अचानकच आम्ही गावाला जाण्यासाठी निघालो आणि दुपारी खूपच उशीर झाला होता. त्यामुळे आम्हाला घरी पोहोचण्यासाठी गावाकडे खूपच असा अंधार झाला होता, म्हणजे रात्रच झाली होती. घरी पोहोचल्यानंतर शरा ही काही एका ठिकाणी थांबायला तयारच नव्हती, इकडे तिकडे नुसती पळत होती.
मग दुसऱ्या दिवशीची ही मी काही व्हिडिओ शूट केले ते आता ॲड करत आहे. गावाकडची ही सकाळ बघा किती सुंदर. घराच्या समोरून थंडीही खूप पडलेली, त्यामुळे इकडे काही मुले शेकोटी पेटवून शेकोटी शेकून त्याचा आनंद घेत होती आणि गावाकडचे वातावरणही खूप छान आणि सुंदर असे होते. सूर्य काही अजून उगवलेला नव्हता, पण थंडीही मात्र पसरलेलीच होती. आणि सकाळ सकाळी या चिमण्या अशा काही रोडवरती उतरल्या होत्या. शहराकडे चिमण्या आता पाहायलाही मिळत नाहीत, पण गावाकडे अजूनही चिमण्या आहेत हे पाहताना खूपच छान वाटत होते. आणि आता शराही उठली होती आणि मी तिला बाहेर नेऊन या छोट्या छोट्या चिमण्या आणि कोंबडी सगळे दाखवत होते आणि ती कुतूहलाने अशी छान त्यांच्याकडे पाहत होती. इकडे त्यांना खाण्यासाठी थोडेसे तांदूळही टाकले होते, त्यामुळे खूप साऱ्या चिमण्या या जमा झाल्या होत्या. चिमण्यांचा चीव चीव हा चालूच होता. कॅमेऱ्यामध्ये नीट त्या काही दिसत नाहीत. एक मिनिट, मी तुम्हाला झूम करून दाखवते. या चिमण्या अशा काही तांदूळ त्यांच्या चोचीनी टिपत होत्या. हे दृश्य खूपच मनमोहक होते. राजविकाला काही गावाला घेऊन गेलो नव्हतो, तिला तिच्या मामाच्या घरी सोडलेलं आणि त्यानेही तिला सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घेऊन तो ग्राउंडवरती गेलेला आणि तिकडे ती अशा प्रकारे छान खेळत होती. खूपच ती खुश झालेली. मॉर्निंग वॉक झाल्यानंतर त्यांचा बॅट बॉलही खेळणं चालू होता आणि तो तिला कॅच कसा पकडायचा, बॅटिंग कशी करायची, बॉलिंग कशी करायची हेही शिकवत होता. ती खूप एक्सायटेड होती आणि कॉल करून मला सांगतही होती, मम्मा हे बघ मी अशी काही खेळायला गेले होते. त्यानंतर तो दुपारी तिला त्याची एक मीटिंग होती तिकडे तिला घेऊन गेला होता. तिकडे ती काही अशी चुपचाप बसलेली. त्याने मला फोटोही पाठवून दिला होता. यानंतर ते मॉलमध्ये फिरायला गेले, त्यामुळे ती खूपच अशी खुश होती. मग गावाकडे दुपारी सर्व गोष्टी आवरून आम्ही परत जाण्यासाठी निघालो. जाता जाता बोललो देवळात जाऊन देवाचे दर्शनही करून यावे. मग शरा, मी आणि शराचे पप्पा आम्ही मंदिरामध्ये देवदर्शनासाठी गेलो आणि तिथले हे काही फोटोज वगैरे आहेत ते मी पुढे पोस्ट करते. मंदिरामध्ये गेल्यानंतर पॉझिटिव्ह एनर्जी खूप जास्त वाढते आणि खूपच छान मला वाटत होते.
शरा ही खूपच अशी
तिथे कंटाळलेली होती, खूप असा प्रवास झालेला 2 दिवस, थोडीशी चिडचिडही चालू होती.
तिची
फायनली 2-3 फोटो काढून आणि देवदर्शन करून आम्ही घराकडे येण्यासाठी निघालो. तर परत येतानाही आम्हाला खूपच असा अंधार झाला होता, पण फायनली आम्ही इकडे येऊन पोचलो. 2 दिवस हे खूपच असे धावपळीचे गेले. चला मग व्हिडिओ इथेच एंड करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंटही करा. धन्यवाद.